नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज संक्रांतीच्या तुम्हाला भोगीच्या शुभेच्छा. तर आज आपल्याला तिळगुळाची वडी बनवायची आहे. तर त्यासाठी मी एक प्लेट तीळ घेतले, तर एक प्लेट गुळ आहे आणि एक प्लेट शेंगा आहेत. तर अगोदर मी तीळ भाजून घेते. तीळ चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपलं तीळ असं तडतड व्हायला लागलं की आपलं तीळ चांगलं भाजले तर म्हणजे फुगला जातोय तीळ. तर आता ही एका ताटामध्ये मी काढून घेते. जसं तीळ भाजलं तसं आपल्याला शेंगा पण भाजून घ्यायच्या त्या. शेंगा पण दोन्ही साईडला छान अशा भाजायच्या त्या. बघा तीळ पण छान भाजून झाले आणि शेंगा पण भाजून थंड झाल्यानंतर मी ह्याची साल काढून घेतली. तर आता हे दोन्ही मी बारीक करून घेणार आहे. तर बारीक करताना शेंगा अगोदर करायच्या, नंतर तीळ करायचं, परत एकत्रच घ्यायचं आहे, पण दोन्ही मिक्स केल्यानंतर चांगलं बारीक होत नाही. तर मी बारीक करून घेते आता. तर बघा असं तीळ आणि शेंगा मी बारीक करून घेतले त्या. तर आपल्याला आता ह्याला वडी करायला घ्यायचे. तर इकडे दोन चमचे तूप टाकायचं अगोदर. जे मी गुळ फोडून घेतलाय ते गुळ आता ह्यात टाकून घेणार आहे. गुळ आपल्याला बघा पूर्ण वितळून घ्यायचा आहे. तर बघा आता गुळातले खडं पूर्ण वितळले गेले तर तर आपण जे हे कूट करून घेतले ते ह्यात टाकून घ्यायचं. आता थोडं थोडं टाकायचं आहे तिळाचं कूट, एकदम नाही टाकायचं. तर आता मी सगळंच घेतलंय टाकून, पूर्ण हलवून घेते छान असं.
तर आता खाली ताटाला तूप लावून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे ताटात वडी थापटायला येते. तर बघा आता हे मिश्रण आपल्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर मी गॅस बंद करते. मग सगळं मिश्रण ह्या तूप टाकलेल्या ताटामध्ये काढून घेते. हे मिश्रण आपल्याला गरम आहे तोपर्यंतच थापटून घ्यावं लागणार आहे. हे जास्त पोळतंय पण हाताला. तर बघा आता मी असं पातळ पातळ थापटून घेतलेलं आहे. जरा थंड झाल्यानंतर असं आपल्याला हाताचा वापर करता येतो. जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत मी चमच्यानं फिरवते, तरी आणखी गरमच आहे पीठ. तर बघा ताट भरून असं थापून घेतले ते. आता चाकून किंवा उलथन्यानं तुम्हाला ज्यांना योग्य वाटतंय त्यांना तुम्ही वड्या कट करू शकता. जर उलथन्यानं जर तुम्हाला नाही आलं ना तर असा आपला करंजाचा चमचा असतो का, त्या चमच्यानं सुद्धा असं वड्या छान अशा कट करायला येते ते बघा. तर बघा अशा पद्धतीने मी वड्या सगळ्या कट करून घेतल्या त्या. तर बघा अशी मी वडी थापटून घेतली. ह्याच्यापेक्षा जाड जरी तुम्हाला करायची असल्या तर करता आणि पातळ जरी करायची असेल तरी पण आपल्याला वडी करायला येते. तर तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा संक्रांती विशेष. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जर फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका.